सर्वांना माझा नमस्कार. VINUSHREE Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे म्हणी व त्याचा अर्थ. चला तर जाणून घेऊया अतिशय सोप्या म्हणी व त्याचा अर्थ. अंथरूण पाहून पाय पसरावे. अर्थ आपल्या ऐपतीप्रमाणे वर्तन ठेवावे. इकडे आड तिकडे विहीर. अर्थ दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती. आपला हात जगन्नाथ. अर्थ मनुष्याचा उत्कर्ष त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वावर अवलंबून असतो. गाढवाला गुळाची चव काय? अर्थ ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नाही त्याला त्या गोष्टीचे महत्त्व कळू शकत नाही. गरजवंताला अक्कल नसते. अर्थ दुसऱ्याचे हवे तसे बोलणे व वागणे निमूटपणे ऐकावे लागते. घरोघरी मातीच्या चुली. अर्थ सर्वसाधारण स्थिती सर्वत्र एकसारखीच असते. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. अर्थ जो आपल्यावर उपकार करतो त्याचे उपकार स्मरून गुणगान गावे. दुरून डोंगर साजरे. अर्थ कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, परंतु जवळ गेल्यावर तिचे खरे स्वरूप कळते. झाकली मूठ सव्वा लाखाची. अर्थ आपले गुण वगुण झाकून ठेवावे, तोंडाने त्याचा उच्चार करू नये. नाचता येईना अंगण वाकडे. अर्थ आपल्यामधील कमतरता किंवा वैगुण्य झाकण्यासाठी इतरांना नावे ठेवणे.